अरे थांब, माणसांपेक्षा कुत्री जास्त आहेत.
हो.
<laughs> कितीतरी पण वस्ती लोक किती आहात तुम्ही इथे एकूण?
हे पाच सहा जण हे गेले, हे आधीच गेले दलायला.
तुम्ही गेला होतात ग्रामसभेला?
हा. हम्म.
अच्छा.
गेलेली त्या ते काल पण विषय झाला होता का, ह्या 5 दिवसामध्ये काय तर सांगा, काय काय मुलांची पण घर आली ती. ते ह्या 5 दिवसामध्ये नाही सांगितलं तर मग ती घरं गेली वापस.
कबुतरा? हो हो, ही बघ कबुतर आहेत. हो, कबुतरांमुळे आजार होतात बाबा. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, आज आपण कुठेतरी फिरायला चाललो आहे. तर आपण बऱ्याच अशा गावांना भेटी देतो, विविध गावांमध्ये जातो, तर त्या लोकांशी संवाद साधतो. तर बऱ्याच अशा गावांना आपण भेटी दिलेल्या आहेत. तर अजूनपर्यंत इकडे आमच्या गावच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बऱ्याच असे आदिवासी गावंसुद्धा आहेत, म्हणजे थोडी थोडी वस्ती आहे. तर अशा कधी आदिवासी वस्तीला कधी मी भेट दिलेली नाही आहे. म्हटलं आज एका आदिवासी वस्तीला जाऊन भेट देऊया आणि जरा बघूया ते त्यांचं गाव कसं आहे किंवा त्यांची वस्ती कशी आहे. तर मी सुद्धा असं पहिल्यांदाच जाणार आहे एखाद्या आदिवासी वस्तीमध्ये आमच्या परिसरातील. तर जरा काहीतरी नवीन पाहायला मिळेल, तुम्हालासुद्धा नवीन पाहायला मिळेल. तर चला जाऊया. मी आता इथे बाईक इथे ठेवले बाजूलाच रस्त्याच्या तिथे. तर हा रस्ता आहे ना पुढे जाऊन दापोलीला जातो इकडून पुढे. तर इकडे पुढे भोंबडी गाव आहे. तर ही म्हणजे जी वाडी आहे ना, तर भोंबडी आदिवासी वाडी म्हणून आहे. तर चला आपण आता जाऊया. हा बघा, अशा प्रकारे इथून हा कुत्रा बहुतेक त्या गावातीलच असेल, वाडीतील. हे बघा, इथून अशी पायवाट गेलेली आहे. तर आपण जाऊन बघूया किती दूर आहे, माहीत नाही मला पण. तर मी आताच येताना मला काही लोकं भेटली मध्ये रस्त्यामध्ये, त्यांना मी विचारलं की बाबा आदिवासी वाडी कुठे आहे, तर त्यांनी मला सांगितलं की इकडे वरती आहे म्हणून जा सांगितलं, पण रस्ताच नाही, कुठे दिसत सुद्धा नाही आहे. इकडून जाऊ की इकडून जाऊ काय समजतच नाही आहे. हे बघा, आता चाललोय असं कुठेही चाललोय मी, बघूया. डेंजर आहे. इकडे इकडे वरती म्हणतात आहेत घरं, बघूया कुठे दिसतात आता वरती. हे तर रानामध्ये चाललोय असं वाटतंय, पायवाट नाही आहे. जाऊया आपण असंच पुढे पुढे चालत, कुठेतरी दिसतील घरं, है ना. इकडे ना गुरं वगैरे चरतात, त्यामुळे गवत कमी आहे. या म्हशी वगैरे इकडे आता दिसल्या, त्या म्हशी वगैरे चरत असतील, त्यामुळे इकडे गवत बऱ्यापैकी कमी आहे.
कुठे आहे? मी आपला चालत चालत चाललोय, बघूया भेटली तर भेटली. मला वाटतं या बाजूला वरच्या बाजूला असेल असं वाटतंय. तर आता आपण येऊन पोचलो आहोत एका छोट्याशा ओढ्याजवळ. मस्तपैकी स्वच्छ पाणी आहे बघा, छोटासा ओढा आहे. मासे वगैरे आहेत का? काय एक मासा दिसत नाही. तर मित्रांनो आता आपण फायनली त्यांच्या पायवाटेला आलेलो आहोत. हे बघा, हा रस्ता इकडून आहे आणि आपण बघा इकडून आलो, मधून आलो. हा रस्ता असा तिकडे खाली गेलेला आहे. जाऊया. मला वाटतं 5-6 काहीतरी घरं आहेत. मी जेव्हा विचारलं ना एका व्यक्तीला तर म्हटलं की 5-6 घरं आहेत तिथे. बघूया आता जाऊन, प्रत्यक्ष जाऊ आपण तिथे, तेव्हा माहिती पडेल है ना. मेन रस्त्याला त्यांनी म्हणजे इकडे येण्यासाठी गवत झालेलं आहे, तर औषध मारलेलं आहे. सर्व घरं दिसत आहेत, फाडीची बऱ्यापैकी पक्की दिसत आहेत. हे बघा. काय हो, काय करताय?
हा
येऊ का?
या ए,
हो दादा, कुत्रे बघा. काय जेवण चाललंय? कुत्रा नाही ना अंगावरती येणार?
अरे हटू जा.
होय बाबू,
शादी का ख्याल आए तो सपनों से निकलकर shaadi.com पे आए.
टीव्ही चाललंय. काय हो आई, बाबा आलो तुमचं गाव फिरायला मी.
हा फिरा.
किती घरं बाबा आहे तिथे एकूण?
तिथं चालू चार आहे.
चालू 4. बाकीचे कुठे गेली मग?
खाली आहे.
कुठे?
बाकी तिकडे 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 सर आता गणपती जवळ आलेत ना, तिकडे गेले सासरवाडीला.
हां, अच्छा, तुम्ही नाही गेलात तुमच्या इथे?
हो ना, आमचं घरच इथं. हो.
अच्छा. आई काय सध्या काय कामं चाललीत?
कामा कुठं आहेत काय? हा पावसाच्या सगळं बसून ठेवलं तो काय.
हो, काम नाही ना सध्या. माणसांपेक्षा कुत्री जास्त आहेत.
हो.
<laughs> कितीतरी पण वस्ती लोक किती आहात तुम्ही इथे एकूण?
आमचे इथं दोन तिघा जण गेले कादिवलीत.
हां.
एक गेला सालत.
हां.
आणि आम्ही हा हे पाच सहा जण. एक गेल्या ह्या दिवशी आधीच गेले दलायला.
हां.
हो.
अच्छा, मी आलो नव्हतो कधी, म्हटलं बघूया. काय हो ताई, काय कुठं जाताय?
कुठे जाते? घरातच.
घरीच. हे बघा इकडं कोंबड्यांसाठी हे कबुतरा. अरे बापरे,
घरावर बसले आहेत घरावर.
कबुतरा.
हो.
हो हो, ही बघ कबुतर आहेत. हो, कबुतरांमुळे आजार होतात बाबा. हे बघा रंगीत कबूतर आहेत, पांढरी रंगीत रंगीत. आणि हा इकडे कोंबड्यांसाठी.
ना ते पण त्यातच कबूतर आहेत.
सर्व कबूतरच राहतात.
हम्म.
अरे बापरे, कबुतराला लय आवडतात वाटतं तुम्हाला.
हा.
किती आहेत कबूतर एकूण?
आहे पाच सहा, त्याची तीन आहे, चार.
हम्म.
आमच्या पाच सहा.
कबूतर कोंबडी पाळायची त्यापेक्षा.
नको.
का का कोंबडी का नाही पाळत?
घाण करतात.
<laughs> हा कलम तुमचा?
हो.
येतो का?
हो, येतो.
अच्छा, इकडे आजूबाजूला तुमची जागा आहे की नाही?
नाही नाही.
अच्छा, जागा नाही शेतीसाठी तुम्हाला?
नाही.
अच्छा, एवढीच घरं आहेत तेवढीच.
हो.
पाणी वगैरे आहे दिलेलं आहे ना?
पाणी दिलेलं आहे.
मग काम काय करता तुम्ही?
काय नाही, बसून घरात.
नाही, पण असं जेव्हा कामाला कुठे जाता, कुठे जाता कामाला वगैरे कधी?
कामाला आता पाऊस गेल्यावर लाडघर.
लाडघरला राखण वगैरे करायला कंपाऊंडची?
हो.
अच्छा, इकडं जवळचं मार्केट कुठलं आहे?
जवळ मार्केट कुठं आहे इकडं?
मग तुम्हाला कुठे काय खरेदी करायला जायचं असलं तर कुठे जाता?
इथं नाही.
खाली अंधारल्यात.
अंजरल्यात जाता?
हा, नाही तर इकडं नाही, नाही तर मग येतात कोलनी.
अच्छा, नाही नाही, असं दुकानचं सामान, रेशन वगैरे काय आणायचं झालं?
तशी गावात आहेत दुकाना.
अच्छा.
हो.
हम्म.
राशन पण जवळच आहे.
अच्छा. हे बाबू, इकडे एवढा भिजतं कसं काय? गळतो इकडं? लय ओला ओला झालाय. घरात पण गळतोय का तिकडं?
हो. एक बार इसकी।
काय होत आहे? काय करताय? काय चाललंय सध्या? घरीच?
हा बाकी.
हा तुमचा मुलगा?
नाही नातू.
नातू?
हं.
काय ना, काय रे, नाव काय तुझं? होय, नाव काय तुझं? बोलत नाहीस तू. अंगणवाडीमध्ये वगैरे त्याला पाठवताय का?
तो नाही जायच एकटाच तो.
शाळेत पोरं जातात का?
हो, पोरं जातात बाकी.
किती आहेत पोरं शाळेत जाणारी?
जाणार इथं सारच एकटाच आहे.
एकटाच गेला तो शाळेमध्ये? अच्छा. तुमचं घर कुठलं?
आमचा हा घर.
अच्छा. हा बाहेर, हा जी बाहेर काढलाय तो पत्रा?
बाहेर काढलाय, घर तिकडं आहे.
अच्छा.
मोडून तोडून झाले खाली घराची.
का मोडलंय कसे काय?
ते आहे काय बांधलंय ते पहिली जुनी ह्याच्यात बांधलेली ती सगळं आता गेला.
वादलात?
वावदात पण गेला नाही काय त्याला सिमेंट आहे का काय होते.
हे तुम्हाला सर्व घरं बांधून भेटली?
हा, बांधून म्हणजे असं पहिले जुनी ह्याच्यात ते 28 मध्ये नाही भेटतात.
हां.
ते वेळेला भेटलेली.
अच्छा.
28,000 रुपये ते त्याच्यात काय माल मजा आलाय. हा
28,000मध्ये. अच्छा, घरकुलसाठी 28,000 रुपये मिळायचे तेव्हा.
हा, तेव्हा ते काय ते हे वरते हे सामान बिमान हाय ते आता बदलायला ते कुठनं आणायचं आपण?
अच्छा. हां, पत्रे वगैरे सर्व.
पत्रे गेलेत पत्र.
जरा घरात बघू का? घरात जाऊन बघू का तुमच्या? हे घर पूर्ण गळतंय. हे बघा, हे ग्रामपंचायतमधून घरं बांधून भेटली होती.
म्हणजे बांधून घेतलंय ते.
आ
आपण सांगा गेली म्हणजे ते सांगतात चांगले आहेत घराचे, हे चांगले आहेत.
असे बोलतात का?
हा, चांगले आहेत.
चांगले आहेत. अच्छा. या या जरा मग इकडे या बघू. हे बघा घर अक्षरशः बघा काय हालत आहे. आता तुम्ही मग इकडे हा बाहेर बाजूला काढला. अच्छा. हे बघा इकडे बाजूला असं काढलेलं आहे थोडंसं कागद वगैरे टाकून. घर मेन घर आहे ते सर्व गळतंय.
गलत.
आहे तुमचं घर?
हा पण तसाच आहे, तो वेगळा आहे, तो भाच्याचा आहे.
अच्छा, तुमचा तिकडे बाजूचा आहे तो.
तो पण तो आता घर सोडून गेलाय, तो घरात वाव नाही राहायला.
हे बघा, हे बघा सर्व पत्री फुटलेली आहेत आणि अक्षरशः हे बघा सर्व असं ओळा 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 सर्व झालं आहे. ते बघा इथं बाथरूम आहे. बापरे. हे बघा दरवाजा बघा, इकडून बंद आहे.
तो पण सांगितलं म्हणजे काय काय झालंय घराना तुमच्या?
अच्छा.
चांगली आहेत घरात बोलतात ते आपण काय.
तुम्ही ग्रामसभेला वगैरे जाता का?
हो, काल होती मीटिंग.
ग्रामसभेला मग गेला होतात?
हा, काल पण विषय टाकलेला, पण ती लोक नाही सांगतात.
हां. अच्छा, कुठली ग्रामपंचायत इथे?
ते आपली बुद्धवाडी.
नाही, तुमची ग्रामपंचायत कुठली? भोमडी?
हा, भोमडी.
भोमडीच येते.
भोमडीचे भोमडीत मोठा ना आम्ही इकडे.
अच्छा.
हे कुठं असं घरकुल आला तर जागा नाही, काय नाही.
घर बांधायला जागा नाही. ही बाजूची जागा सर्व कोणाची आहे?
ती ही काय ही लोक बोलतात आमची आणि ही लोक आमची.
अच्छा.
असं आहे ते. आता नेमकी कुणाची आहे ती माहिती नाही.
मग तुम्हाला अशी घर बांधायला जागा बाजूला म्हटलं बांधायचं आहे?
काहीच नाही आता.
नाही जागा.
जोता जुना जुना जाता जोता आहे त्याच्यावर बांधायला गेली तर तिथं पण सहमती कुणाची नाही. आता ही बाकी लोकांची पोरांची आलेत घरावरती, अशी जागा मुलं राहिली. काल पण विषय झालेला पण त्या घरकुलांचा.
अच्छा. तुम्ही गेला होतात ग्रामसभेला?
हा. हम्म.
अच्छा.
गेलेली त्या ते काल पण विषय झाला तर ह्या 5 दिवसामध्ये काय तर सांगा काय काय मुलांची पण घरं आली ती.
हम्म.
ते ह्या 5 दिवसामध्ये नाही सांगितलं तर मग ती घरं गेली वापस.
अच्छा.
ती ही जागा कुणाची आहे ती आम्हाला माहिती, पण ती घरं बांधून दिली आणि ती तेवढी माहिती आहे, पण ती कशी काय घरं बांधून ती आम्हाला.
पहिले तुम्ही जेव्हा ही घरं नव्हती तेव्हा कुठे इथेच राहायचात?
नाही, म्हणजे ही घरं आमची आमची लग्न झाली इथं.
अच्छा, तेव्हा झोपडी टाईप असतील.
<laughs> हा, बारीक होती, म्हणजे इथं नव्हती घरं ही.
हम्म.
तिथं खालची वाडी आहे ती.
अच्छा.
तिथं असायची.
हां.
मग तो कोण होता त्यांनी इथं जागा घेऊन ती कशी त्यांनी घेतलं आणि कशी घरं ही बांधलं तीच माहिती लोकांना. ते त्याचा काय आमच्याजवळ काहीच नाही. आमची लग्न आहे, आम्हाला काय त्यातलं माहिती नाही, पण आमची लग्न इथं झाली ह्या वाडीमध्ये.
अच्छा.
हम्म.
तुमचं गाव कुठलं हेच?
नाही, माझं गाव तिकडे माहेर धंबे.
मग? माहेर कुठलं? धाम कुठलं?
हा, धंबे उनवरा.
धंबे. अच्छा. आणि हे सासर.
हे सासर.
याचं नाव काय पोराचं?
त्याचा ऋतिक.
ऋतिक.
हम्म.
ही तुम्हाला घरं तरी पण कधी बांधून दिली होती?
तरी पण आता मोप वर्षी झाली जरा. ते 30-35 वर्ष झाली.
अच्छा, 30-35 वर्षापूर्वी बांधलेली आहेत ही घरं.
ते आम्हाला पोरा लग्न होऊन पोरा ही झाली, त्यांची लग्न झाली आमच्या पोरांना.
पोरांना पोरं झाली.
हम्म.
अच्छा. अच्छा, तर नवीनच एक्सपिरियन्स. आपण गावागावांमधून फिरतो पण अशा वाडीमध्ये मी कधी आलो नव्हतो आणि आज काहीतरी वेगळंच असं पाहायला भेटलं. तर हे बघा, इकडे सुद्धा एक घर बांधलेलं आहे. खिडक्या वगैरे सर्व बाकी आहेत. टॉयलेट वगैरे घरांना अटॅच आहेत सगळ्या. हे बघा, हे इथे पण राहत नाही. या घरात कोण नाही राहत?
त्या पण घरात कोण नाही.
कुठे गेले ते?
नर्सरीमध्ये.
येतच नाही वाटतं कधी.
नाही, येतात अशी पण ते अशी कधीतरी येतात.
अच्छा. हा पण इथं घर पडलाय, त्याला पण बघत नाही कोणी.
तो वाघदोडीमध्ये गेलाय, वाघदोडी एक वैशाली ना आलेली.
अच्छा. हम्म.
त्याच्यात गेला तर तिथं पण कोण नाही राहत, तरी घर नाही तो.
मग आज काय कुठे गेलात नाही?
नाही, अशीच असता घरात काय मंदिरी काय मोली आहे. आज किती दिवसांनी बाकी गेलेत कामाला.
कुठे गेलेत कामाला?
ते असे गावामध्ये जातात काय झालं करायला, झाडी मारायला.
अच्छा. तर बघा, असं ही आदिवासी वाडी आहे.
अरे थांब, बापरे. हे
घरांनी सगळं असं.
हा.
आता नळाला पाणी आहे का? चालू असतं
हो, नाही चालू केल्यावर असतं.
संध्याकाळचा, संध्याकाळी.
संध्याकाळी? उन्हाळ्याचं पण पूर्ण पाणी मिळतो का?
हो.
अच्छा. या कुत्र्याला काय इकडे लाग चावला कोण?
चावला कुत्रा.
कुत्राच चावला. अरे बापरे.
आहे पण ते आमची ही वाडी आहे.
पडून राहिले.
पडून राहिले.
ह्या डोंगरात ते कोण बघत नाही ह्या वाडीला.
बाकी इथं आपली दुसरी वाडी कुठे आहे जवळपास?
तर खाली आहे.
खाली आहे, खालची वाडी.
खाली पण वाडी आहे.
हा.
तिथे किती घरं आहेत?
तिथं सात आहेत.
7 घरं आहेत. इथूनच जाता येईल रस्त्यावर?
हा रस्ता गेलाय.
हा रस्ता कुठं आता गवत आहे थोडा, खाली मारलंय मग अर्धेच भेटेल.
हां.
पाय भरा जेवणात फटका ओढ काही एक.
हे सोलर पॅनल चालू आहेत का?
एक बंद आहे.
मोठं सोलर पॅनल आलं आहे. ते पडवलं झाले इथे. केलटी वगैरे येतात का इकडं?
नाही.
केलटी नाही ना इकडं?
नाही.
इकडे वर नाही, इकडे खाली येतात.
काय अशी लावायला तुम्हाला जागाच नाही?
कायच नाही.
नाही नाही, काहीच नाही.
घरकुल बांधायला जागा नाही तर लावायला कोण देईल?
लावायला आहे.
हे घरा पोरांची आली आहेत, त्यांचं घर जागा कोण देत नाही.
हां, अच्छा. तर आपण आता त्या वाडीतून आता दुसऱ्या वाडीमध्ये चाललो आहे. तर तिकडे म्हटलं की 7 घरं आहेत, तर तिकडे सुद्धा जाऊन बघूया आपण. तर रस्ता बाकी आहे बघा, असा रस्ता आहे, अक्षरशः गवत आहे. आणि बघूया या गवतातून आपल्याला रस्ता सापडतोय का. हळूहळू जाऊया. तर आपल्याला ती सुद्धा घरं बघायची आहेत, कशी आहेत, तिथल्या लोकांशी सुद्धा बोलायचं आहे. तर या वस्तीमध्ये जी घरं आहेत ना, तर जवळजवळ 10 घरं आहेत. राहणारी जवळजवळ 4 ते 5 घरांमध्येच लोकं राहतात. बाकीची लोकं आहेत ती दुसरीकडे कुठे कामाला आहेत तिकडेच राहतात, येतच नाही. त्यामुळे घरांची बिकट अवस्था झाली. म्हणजे घरं पत्रे वगैरे पडलेले आहेत, घरामध्ये गळतं आहे, तर सगळं ओळं ओळं असं होतं घरामध्ये बघितलं तर. तर जाऊया आता तिकडच्या वस्तीमध्ये आणि बघूया. तर या घरामध्ये इकडच्या लोकांना ना घरकुल आलेले आहेत, परंतु त्यांना घर बांधायला जागाच नाही आहे. तर त्यामुळे ते म्हणतात की आता घर बांधणार कुठे, आम्हाला घर आलेलं आहे घरकुल, पण घर बांधायला जागाच नाही. तर त्यांनी असं सांगितलं की ही वस्ती आहे ती म्हणजे त्यांची घरं पूर्वी काहीतरी दुसरीकडे जागेवरती होती, पण जेव्हा घरकुल ग्रामपंचायत थ्रू बांधून दिले तेव्हा ह्या इथे जागा त्यांना दिली आणि इथे घरं बांधली. माळरानावरती अशी फुलं फुललेली आहेत. कुठली फुलं आहेत कमेंट करून नक्कीच सांगा.